नमस्कार, Agrowonच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मान्सूननं आजही काही भागांमध्ये प्रगती केली. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती कायम आहे. त्यामुळे पुढील 24 तासात मान्सून आणखी काही भागात वाटचाल करण्याची शक्यता आहे. तसंच राज्यातील काही ठिकाणी उष्णतेची लाट तर काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. मान्सून आजही काही भागात प्रगती केली. मान्सून आज श्रीलंका, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालचा उपसागर या भागात मान्सूननं प्रगती केली. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती कायम आहे. मान्सून पुढील 24 तासांमध्ये श्रीलंकेचा आणखी काही भाग, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर आणि ईशान्य बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात प्रगती करण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या अतितीव्र कमी दाब क्षेत्राचे रूपांतर आज सायंकाळपर्यंत चक्रीवादळात होण्याचा अंदाज आहे. तर उद्या सकाळपर्यंत याचं रूपांतर अतितीव्र चक्रीवादळात होण्याची शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली. हे चक्रीवादळ उद्या मध्यरात्रीपर्यंत बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान सागर बेट आणि खेपुपारा दरम्यान सरकण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं आज राज्यातील काही ठिकाणी उष्णतेची लाट आणि काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागानं आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस आणि काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तसंच जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तसंच चंद्रपूर, अकोला जिल्ह्यात पुढील 3 ते 4 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर कोकणातील पुढील 2-3 दिवस काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही आहे. तसंच कोल्हापूर, सातारा आणि इतर काही भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं Agrowonचं आपलं मान्सून बुलेटिन. रोज सायंकाळी 4 वाजता आपण मान्सूनच्या वाटचालीबाबत आढावा घेत आहोत. त्यामुळं आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.